Nagpur आत समाजमन सुन्न करणारी धक्कादायक घटना घडली आहे. प्रेमात दुरावा आल्याने एका 17 वर्षाच्या किशोरवयीन मुलानं 16 वर्षाच्या मैत्रिणीची चाकून वार करून निर्घृण हत्या केली. अजनी पोलीस ठाणे हद्दीत गुलमोहर नगर परिसरात भर दिवसा घडलेल्या या हत्येच्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी हत्येचा गुन्हा नोंदवून मारेकरी मुलाचा शोध सुरू केला आहे. Nagpur शहरातल्या अजनी परिसरात शुक्रवारी दुपारी एक अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटना घडली. कौशल्यानगर परिसरात राहणारी 16 वर्षांची एंजल जॉन या विद्यार्थिनीची तिच्याच शाळेबाहेर चाकून वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. ती गुलमोहर नगरातील सेंट अँथनी शाळेत इयत्ता 10वीत शिकायची. 17 वर्षीय मारेकरी किशोरवयीन युवक इमामवाडा परिसरात राहतो. गेल्या 3 वर्षांपासून दोघांमध्ये ओळख आणि प्रेमसंबंध होते. मात्र काही महिन्यांपासून त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण झाला होता. त्यानंतर मुलीनं त्याच्याशी बोलणं बंद केलं होतं. शुक्रवारी दुपारी अंदाजे 3 वाजता तिची शाळा सुटताच युवक तिला भेटण्याच्या बहाण्यानं तिच्या शाळेबाहेर आला. तिथं दोघांमध्ये काही वेळ वाद झाल्यानंतर त्यानं अचानक चाकून तिच्यावर अनेक वार केले आणि तो घटनास्थळावरून फरार झाला. या घटनेनंतर शाळेत एकच खळबळ उडाली. शाळेच्या मुख्याध्यापकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या मुलीला तात्काळ मेडिकल रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी अंती तिला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी, अजनी पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि गुन्हे शाखेच्या टीम घटनास्थळी पोहोचल्या. मात्र या घटनेनं समाजाला विचार करण्यास भाग पाडला आहे. एक 16 वर्षांची मुलगी एका क्षुल्लक कारणावरून जिवंतपणी संपवली गेली. ही केवळ हत्या नाही, तर आपल्या समाजातील संवेदनाहीनतेचं प्रतिबिंब आहे. प्रेम, नातेसंबंध आणि नकार पचवायची मानसिक तयारी आपण तरुणांना देतो आहोत का, हा खरा प्रश्न असून ही घटना प्रत्येक पालक, शिक्षक आणि समाजासाठी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. एंजेलसारख्या निष्पाप मुलीचं आयुष्य अशा क्रूर पद्धतीनं संपणं हे समाजाचंच अपयश आहे.
एक लड़की 2:56 ऐसे वो टाइम में 58 वो टाइम में रनिंग करके आके बोला था, वो कुछ और है, ये वो एंजल है, बीटिंग मतलब मार रहा है, कोई
258, 58, 59. इसको कोई मार रहा है।
Yes.
मार रहा है करके. So I at once called the police.
Okay.
I called the police and I send my staff to see there, it is corner there.
Yes.
So हम लोग को इतना पाया नहीं था, बहुत सीरियस था करके ना. आई तुरंत पुलिस के उधर तक में देने तो ऑटो वाला कोई लेकर गए, मैं नहीं भी देखा लड़की ने.
हम तो देखे नहीं थे, हमने किसी ने भी.